ते काळाचे धनकुबेराचे तेथे मनुष्याचे काय चाले या उक्तीप्रमाणे आज कैलासवासी सुभाष आप्पा जायभाय आपल्यातून जाऊन 3 वर्ष झाली, परंतु आप्पाला जाऊन 3 वर्ष झाले असे कधी वाटत नाही. आणि सकाळी मला एक फोन आला किंवा नगरला काम आहे तुम्ही येता का? मी म्हणलं आप्पाचं वर्ष झाले. त्यांनी सहज विचारलं आप्पाला वर्ष झालं काय? अहो म्हणलं तिसरं वर्ष श्राद्ध आहे आज. म्हणजे 3 वर्ष जरी झाले तरी आप्पा आपल्यातून गेले असं कधी वाटत नाही. कारण आप्पांचं काम जर पाहिलं तर आप्पांनी काम एका गावापुरतं लिमिटेड काम केलं नाही. त्यांनी तालुक्यात काम करून इतर ठिकाणीही जिल्ह्यामध्ये जर कुठं आवश्यकता पडली त्या त्या ठिकाणी आप्पांनी मंदिराच्या सेवेसाठी हातभार लावला, त्या त्या महाराज मंडळाकडे त्यांचं काम केलं. आता या ठिकाणी हरिभक्ती पारायण कविराज महाराज जामणी यांचं अमृततुल्य असं कीर्तन झालं. तसं पाहिलं तर या कविराज महाराजांची कीर्तन ऐकण्याची आमची फार इच्छा होती, परंतु मध्ये एक कार्यक्रम लागल्यामुळं महाराजांचं कीर्तन ऐकता आलं नाही. आता या ठिकाणी हरिभक्ती पारायण संपत महाराज, माऊली महाराज, आमचे भाजपाचे माजी शाहजी दादा काके, राष्ट्रवादी विजयसिंग गोरेकर, त्याचबरोबर शरददादा कारले, म्हणजे बाजीराव गोपाळघरे, बाजीराव कोंडवे, महालिंग कोरे, कांतो वराटे, सर्व मंडळी आप्पा प्रेम करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. या ठिकाणी आपण पाहिलं की आप्पाबद्दल किती जरी बोललं तरी कमी पडणार आहे, कारण आप्पांचं काम हे धाडसी होतं. त्या भागातला एक धान्य वाघ आपल्यातून गेला आहे, लोकांना तळमळ आहे. आता एका महाराजांनी सांगितलं की आप्पा असताना घर लावून जायची गरज न पडत नव्हती, परंतु आप्पा गेल्यामुळे कुलूप लावून संध्याकाळी पण घर सुरक्षित राहील का नाही याची शाश्वती नाही. खरोखर तेवढा दाब होता आप्पाचा, तेवढा दबदबा होता. या ठिकाणी मी काय फार वेळ घेत नाही, कारण आता उशीरही फार झाला आहे. या ठिकाणी एवढं सांगतो, आप्पांच्या पाठीमागं संतोष, संदीप, विजय आणि शिवकुमार यांना एवढीच विनंती करतो की आप्पाच्या मागं आपलं तयारी बंधूचं काम चांगलं आहे, परंतु मामीच्या आशीर्वादानं, मामीच्या नेतृत्वाखाली आपण मामीचे आशीर्वाद घेऊन चौघा बंधूंनी एकत्रित काम करावं आणि आप्पाचं नाव असंच पुढे न्यावं, एवढी दोघा तिघांना मी चौघांनाही नम्र विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आप्पांना माझ्या मुरुमकर कुटुंबाच्या वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.